नमस्कार, अ, सर्व भाविकांना नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा. अ, nandurbarमध्ये श्री संकष्टा देवी मंदिर हे अत्यंत पुरातन आणि अ, खूप जुनं मंदिर आहे. nandurbarची ग्रामदेवता श्री संकष्टा देवी आहे. या नवरात्रोत्सवाच्या काही दहा दिवसाच्या वेगवेगळ्या इव्हेंट आम्ही मंदिरामध्ये इव्हेंट देवीचं वेगवेगळ्या प्रकारे पूजन केलं जातं. त्या काही गोष्टी थोडक्यात सांगण्यासारख्या अशा आहेत की पहिल्या दिवशी घटस्थापना असते, अ, पाचव्या दिवशी देवीला चांदीचा मुखवटा असतो, अष्टमीला वाघ-, वाघावर बसली असते आणि दसऱ्याला ती महिषासूर मर्दिनी असते. अ, पंचमीच्या दिवशी देवीला चांदीचा मुखवटा, वर्षभरात एकच दिवशी देवीला चांदीचा मुखवटा चढवला जातो. त्याचं वैशिष्ट्य असं आहे की, अ, पंचमीच्या दिवशी आमचे पूर्वज जेव्हा पूजा करत होते तेव्हा एक व्यक्ती आले आणि ते म्हणले की हा मुखवटा माझ्याकडे गहाण ठेवून गेले होते एकदा आणि ते काही घ्यायला आले नाहीत, तर आता तो मुखवटा मला वितळून त्याचं पैसे करणं असं एक आहे, तर तसं न करता मला असं वाटतं की हे देवाचं असल्यामुळे मला वितळायची इच्छा होत नाही, तर हा तुमच्या देवीला होतो का बघा म्हणून त्यांना दिला. आणि त्यांनी मुखवटा आल्यावर त्यांच्या असं लक्षात आलं की जसं काही माप घेऊन तो मुखवटा करून घेतला आणि ते त्यांना सांगायला म्हणून मागच्या वेळेला वळले तर तोपर्यंत ते व्यक्ती तिथून निघून गेले ते किंवा दिसलेच नाही. नंतर अपरिचित असे व्यापारी ते होते की जसं आपण गावामध्ये असेल तर किमान माहिती असतं, पण ते अपरिचित होते आणि तसा मुखवटा देऊन गेला. गेल्या काही दिवसात आम्हाला असं लक्षात आलं की सेम पद्धतीचा मुखवटा काशीला पण देवीला आहे. आणि काशीचं आणि nandurbarचं वैशिष्ट्य असं की दोघी ठिकाणी संकष्टा देवीचं जे तिथं संकटा म्हणतात, इथं संकष्टा म्हणतात, मराठीमध्ये याचं रूपांतर होऊन संकष्टा झालंय. संकटाचं हरण करण्याची संकष्टा. दोघी ठिकाणी भौगोलिक स्थिती आणि आध्यात्मिक स्थिती दोघीकडे सारखी आहे की दोन पूर्व आणि पश्चिमेला असलेल्या महादेवांच्या देवळामध्ये असलेली देवी तिला संकष्टी म्हणतात आणि त्यांची स्थिती काशीला आणि nandurbar दोघीकडे सारखी आहे. तसं अष्टमीला तिला वाघावर बसून पूजन केलं जातं आणि अष्टमीचा होम असतो आणि दसऱ्याला महिषासूर मर्दिनी असं एक तिचं रूप असतं. आणि nandurbarची ग्रामदेवता असल्यामुळे nandurbarची एक पद्धत आहे की सीमोल्लंघनाला जाऊन आल्यानंतर देवीला सोनार्पण केल्यावरच लोक घरी जातात. त्यासाठी जर गर्दी असेल तर थांबून राहतात, देवीला अर्पण सोनार्पण केल्यावरच घरी जातात. तर असे अनेक वैशिष्ट्यपूर्ण असे देवीचे आहेत.
अ, अत्यंत पुरातन असताना आम्ही जेव्हा मंदिराचं नवीन बांधकाम दोन हजार दहा साली केलं तेव्हा तिथं हेमाडपंथी मंदिर असं अशा अनेक खुणा आम्हाला सापडल्या. अ, जुनं मंदिर नष्ट केलं असल्यामुळे फार त्यातनं काही हे झालं नाही, पण आम्ही ज्या ज्या काही गोष्टी होत्या त्या आर्किओलॉजीला दाखवून तर त्यांना विचारलं, त्यांनी म्हटलं की एकतर हे हेमाडपंथी पद्धतीचं मंदिर असेल, हे ठीक आहे आक्रमकाने अ, नष्ट केलं असेल, पण त्याच्या खुणा त्या पद्धतीच्या आहेत. आणि देवीच्या मूर्तीबद्दल विचारलं तर अ, तुळजापूरची अ, भवानी, नंतर अ, कोल्हापूरची अंबाबाई ह्या काळातल्याच ही पण मूर्ती आहे. ही nandurbarला कशी आली हे एक रहस्य आहे म्हणले, पण nandurbar सारख्या ठिकाणी त्या त्याच पद्धतीची त्या, त्याच काळातली मूर्ती आहे हे एक चांगलं वैशिष्ट्य आहे. आणि जवळपास सहाव्या शतकातली ती मूर्ती असावी असं त्यांचं म्हणणं होतं.